भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? तर आज आहे सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासवी जयंती आणि त्यांचा जन्म झाला होता एकतीस ऑक्टोबर अठराशे पंच्याहत्तर रोजी गुजरात राज्याच्या नडियाद या शहरामध्ये. तर त्यांचा जन्मदिवस आपण राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरा करतो. दोन हजार चौदापासून आपण त्यांचा जन्म राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरा करण्यास सुरुवात केली आणि ते भारताचे प्रथम गृहमंत्री सुद्धा होते. त्यांनी भारतीय संस्थांना एकत्र आणण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. त्यामुळं भारत सरकारने त्यांना अभिवादन करण्यासाठी गुजरात राज्यातील नर्मदा नदीकाठी स्टॅच्यू ऑफ युनिटी या नावाचा भव्य असा पुतळा उभार उभारला आहे. तो जगातील सर्वात उंच पुतळा आहे. त्यांची जयंती साजरी करण्यासाठी आज आमचे कन्नड शहर पोलीस स्टेशनतर्फे रन फॉर युनिटी ही तीन किलोमीटरची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. तर त्यासाठीच आम्ही एकत्र आलो आहे. एकत्र आलो आहे म्हणजे दोन तीन अकॅडमीचे विद्यार्थी म्हणून आम्ही त्यांना विनम्र असे अभिवादन करणार आहे. तर तुम्ही कशा प्रकारे त्यांची जयंती साजरी केली हे नक्की कमेंट करून सांगा. तर असा होता माझा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि माझे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्यानंतर आलो आम्ही घरी. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.